नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज रेसिपी आवळा सिरप. आवळ्याचं सिरप घरी बनवून ठेवून आपण आयत्या वेळी त्याचं सरबत बनवू शकतो, पण ते छान टिकावं आणि मी एक्सप्लेन करून सांगणार आहे की पाण्याचा अंश त्यामध्ये अजिबात वापरायचा नाही, भरणी कशी वापरावी हे सगळं मी एक्सप्लेन करून सांगते. आवळ्याचं सिरप आणि त्यापासून आपण नंतर सरबत बनवू शकतो. पाहूया रेसिपी. आज रेसिपी आवळा सरबत घरच्या घरी. सी विटामिनचा खजिना, भरपूर प्रमाणामध्ये गुणधर्म असलेला हा आवळा. आवळ्याचं सरबत घरच्या घरी आपण बनवू शकतो. त्याची पद्धत इतकी सोपी आहे आणि टिकावं म्हणून त्यामध्ये कोणता पदार्थ ॲड करायचा सगळं रेसिपीमध्ये सांगते. मी 0.75 किलो आवळे घेतलेले आहेत. सरबत बनवायचं असेल तर आवळे असे घ्यावे. 3 ते 4 पाण्याने मी आवळे स्वच्छ धुवून घेते. मी इथे किचन टॉवेल घेतलेला आहे. महत्त्वाची टीप, आवळे कोरडे करून घ्यायचे आहेत. थोडे थोडे आवळे मी कपड्याने पुसून घेते. खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर सरबत खराब होतं. आवळे कट करते. बिया काढून घ्यायच्या आहेत आवळ्यामधल्या आणि बारीक बारीक तुकडे करायचे आहेत. बी काढलेली आहे आणि असे बारीक बारीक तुकडे केलेत मी आवळ्याचे. बाकीचे आवळे सगळे चिरून घेते. मिक्सरचं भांडं कोरडं करून घ्यायचं आहे. पूर्ण सरबत होईपर्यंत पाण्याचा अंश कुठेही लावता कामा नये. सरबत जास्त दिवस अजिबात टिकणार नाही. चिरलेल्या फोडी, आवळ्याच्या फोडी मिक्सरच्या भांड्यात घालते. फोडी आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायच्या आहेत. आवळ्याच्या फोडी वाटताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. पाहू शकता असं इतकं बारीक वाटून घेतलेलं आहे. मी इथे सुती कापड घेतलेलं आहे. बाउलवर कापड ठेवून आपल्याला ते वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे आवळ्याचा ज्यूस काढून घ्यायचा आहे आणि वस्त्रगाळच करायचा आहे. असं वस्त्रगाळ केल्यामुळे ज्यूस अगदी छान निघतो. शक्य तितकं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल.
पाहू शकता इतका juice निघालेला आहे. महत्त्वाची टीप आहे, आता आवळ्याचा juice काढून ठेवायचा नाही खूप वेळ, तो काळा पडतो. मी पुढची रेसिपी आता पटकन चालू करणार आहे. आवळ्याचा juice काढल्यानंतर हा उरलेला आवळ्याचा चोथा, खूपच गुणकारी आहेत आवळे, अजिबात हा चोथा फेकून द्यायचा नाही. उन्हामध्ये वाळवून याचा मुखवास तयार करू शकता. केसांना मेहंदी लावणार असाल तर हा चोथा तुम्ही त्यामध्ये मिक्स करून लावू शकता केसांना. आणि शॅम्पू बनवणार असाल तरी या चोथ्याचा उपयोग होतो. आणि साखरेचा पाक करा, त्यामध्ये वेलची पावडर घाला आणि हा चोथा त्यामध्ये मिक्स करून घट्टसर पाक बनवून फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. मी 0.75 किलो आवळे घेतले होते. मी 700 ग्रॅम साखर वापरते. आता हे सिरप बनवून ठेवणार आहे, तर साखरेचं प्रमाण तुम्हाला जर कमी जास्त करायचं असेल तर थोडंफार तुम्ही वाढवू शकता. जाड बेसची कढई घेतलेली आहे. गॅस मी चालू केलेला नाही. साखर, आवळ्याचा juice, गॅसची फ्लेम मी आता चालू केलेली आहे. आणि महत्त्वाचं, इथेच उभं राहून सारखं फिरवत राहायचं आहे, नाहीतर साखर भांड्याच्या तळाला करपेल. साखर विरघळलेली आहे आणि थोडा वेळ मी त्याला आटवून घेतलेला आहे. थोडं दाटसर हवंय सरबत म्हणून. अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, पाव चमचा काळं मीठ, चवीनुसार मीठ मिक्स करते. आता जिरे पूड आणि काळी मिरी पूड, छान फ्लेवर येतो सरबतला आणि काळं मीठ वापरल्यामुळे थोडी टेस्ट येते. 3 ते 4 मिनटं उकळून घेतलेला आहे, म्हणजे सगळा फ्लेवर उतरेल सरबतमध्ये. सरबतसाठी सिरप तयार आहे. हे सिरप थंड झाल्यानंतर आणखी थोडं घट्ट होईल. आपण उन्हाळ्यामध्ये बाहेर जाऊन आलो की कोल्ड्रिंक पितो, लिंबू सरबतसुद्धा चांगलं असतं शरीराला उन्हातून जाऊन आल्यानंतर पिणं. हे आवळा सरबत बनवून ठेवा आणि त्याचा स्वाद घ्या. थंड करून घेते सिरप. 2 लिंब घेतलेली आहेत, 2 लिंबांचा मी रस काढून घेते.
सरबतसाठी बनवलेलं हे सिरप थंड झालंय. थंड झाल्याशिवाय लिंबाचा रस त्यामध्ये ॲड करायचा नाही. थंड झाले, मी आता लिंबाचा रस घालते त्यामध्ये. महत्त्वाची टीप आहे, मिक्स करते. लिंबाचा रस सरबत टिकण्यासाठी काम करतं, म्हणून लिंबाचा रस त्यामध्ये ॲड करायचा आहे आणि चवही वाढते सरबतची. एक पातेलं घेतले, पुन्हा सुती कापड घेतलेला आहे. जिरे आणि काळी मिरी सिरप उकळताना मी त्यामध्ये ॲड केली होती. सरबत पिताना लागू नये म्हणून मी हे सिरप गाळून घेते. जिरे भाजून पावडर केलेली आहे, त्यामुळे सिरपचा असा रंग आलेला आहे. असं सरबतचं हे सिरप दाटसर झालेलं आहे, पाहू शकता. मी काचेची भरणी स्वच्छ करून उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे. तुम्ही मोठी बॉटलसुद्धा काचेची घेऊ शकता. भरणीमध्ये सिरप ओतते सरबतचं. आयत्या वेळेस कधी पाहुणे आले तुम्ही हे सरबत बनवून देऊ शकता. सरबतचं सिरप तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. असं मी ग्लास घेतलाय, थंड पाणी ग्लासमध्ये ओतते. आवळ्याचं बनवलेलं सिरप. 3 चमचे सिरप ॲड केलं आहे 1 ग्लास पाण्यामध्ये आणि सरबत तयार. अशा आणखी नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे बरं. नमस्कार.